अमरावती S R P F police भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. शून्याचा शून्य पॉईंट पंचवीसवा घात गुणीला एकशे पंचवीसचा शून्य पॉईंट पंचवीसवा घात भागीला दोनशे छप्पन्नचा शून्य पॉईंट एकवा घात गुणीला दोनशे छप्पन्नचा शून्य पॉईंट पंधरावा घात. तर आता काय आहे, अशा टाईपचं ज्यावेळेस तुमच्यासमोर गणित येईल तर पहिले हा जो पाच आहे, आता हा बेस व्हॅल्यू झालेली आहे. एकशे पंचवीसला मी पाचच्या ह्याच्यामध्ये कन्वर्ट करू शकतो का, किंवा छेदामधले जे काही आहे ते पाचच्या स्वरूपात कन्वर्ट करता येतात का, पहिले ते बघायचं आहे. तर पाचच्या स्वरूपात फक्त एकशे पंचवीसला करता येतं. तर एकशे पंचवीस म्हणजे काय, तर एकशे पंचवीस म्हणजे पाचचा घन असतो. म्हणजे पाच गुणीला पाच गुणीला पाच जर केला तर हा किती येईल, एकशे पंचवीस येईल. पाचचा घन जर काढला तर तो एकशे पंचवीस येतो. म्हणजे मी जो आहे पाचचा शून्य पॉईंट पंचवीस जो जशाला तसा लिहिला गुणीला इथे एकशे पंचवीस आहे, एकशे पंचवीसला मी डायरेक्ट पाचचा तिसरा घात घेतो, म्हणजे पाचचा घन घेतो, चा शून्य पॉईंट पंचवीसवा घात आहे, याचा शून्य पॉईंट पंचवीसवा घात आहे, भागीला घेतलं काय तर दोनशे छप्पन्न. आता इथे दोनशे छप्पन्नला आपण मिनिमम व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट करायचा प्रयत्न करू. तर दोनशे छप्पन्न हा काय आहे, तर हा आहे सोळाचा वर्ग. पण सोळा ही संख्या स्वतः कशाचा तरी वर्ग आहे, ती कशाचा वर्ग आहे, तर हा आहे चारचा वर्ग. म्हणजे चारचा वर्गचा वर्ग म्हणजेच काय, दोनशे छप्पन्न असं आपण म्हणू शकतो. कारण काय आहे, दोनशे छप्पन्न हा सोळाचा वर्ग आहे आणि सोळा हा चारचा वर्ग आहे, म्हणजे चारचा वर्गाचा वर्ग आहे. तर आता बघा दोनशे छप्पन्नला मी कसं लिहू शकतो, तो दोनशे छप्पन्न बरोबर एचा घातांक समजा एम दिलेला आहे तुम्हाला, चा घातांक एन असेल तर आपण काय लिहितो, एचा घातांक या दोघांचा गुणाकार करतो, एम गुणीला एन, म्हणजेच काय दोनशे छप्पन्न बरोबर चारचा दोन गुणीला दोन म्हणजे किती झाले, तर चौथा घात झाला. दोनशे छप्पन्नला मी डायरेक्ट चारचा चौथा घात लिहितो, मी चारचा चौथा घात लिहिला. आता ह्याचा परत कितवा घात आहे, शून्य पॉईंट एकवा घात आहे, गुणीला दोनशे छप्पन्न म्हणजे चारचा चौथा घात चा कितवा घात आहे, शून्य पॉईंट पंधरावा घात. आता बघा हे दोनशे छप्पन्नला इथून हटून टाकूया. आता काय आलेलं आहे तुमच्याकडे, आता परत सेम एचा एमवा घात, आता पाच गुणी पाचचा शून्य पॉईंट पंचवीसवा घात गुणीला पाच ह्या दोघांचा गुणाकार, एचा घातांक एम तीन गुणीला शून्य पॉईंट पंचवीस म्हणजे पंचवीस गुणीला तीन पंच्याहत्तर होतात. पॉईंट नंतर दोन संख्या पाहिजे म्हणजे पॉईंट पंच्याहत्तर येईल. छेदामध्ये काय झालं, ह्या दोघांचा गुणाकार केला, चार गुणीला शून्य पॉईंट एक म्हणजेच किती येईल, शून्य पॉईंट चार गुणीला चार गुणीला पंधरा चोक साठ म्हणजे किती येईल, शून्य पॉईंट साठ म्हणजे सहा लिहू शकतो तुम्ही.
आता काय होईल, या दोघांचा परत घातांकाचा एक नियम काय म्हणतो की एचा घातांक जर एम असेल म्हणजे पाया समान असेल, गुणीला इथे दुसरा पाया घेतला तो समान पाया ठेवला आणि अंश म्हणजे घात जो आहे, सॉरी अंश म्हणायच्याऐवजी घात जो आहे तो वेगवेगळा किंवा समान आहे, तर आपण काय करतो, गुणाकार असेल तर पाया समान ठेवतो आणि ह्या दोघांची काय करतो, बेरीज करतो, एम अधिक एन. मग आता इथे पाया समान आहे, पाया समान आहे, लिहिलं पाया समान, ह्या दोघांची बेरीज करायची आहे. शून्य पॉईंट पंचवीस अधिक शून्य पॉईंट पंच्याहत्तर, छेदात किती आले, छेदात सेम, आता सेम बघा, पाया समान आहे, चार आहे, चार आहे, शून्य पॉईंट चार प्लस याचा शून्य पॉईंट सहा बरोबर किती येणार आहे, पाचचा शून्य पॉईंट पंच्याहत्तर प्लस पंचवीस किती येतील, एक, म्हणजे एकवा घात भागीला चारचा शून्य पॉईंट चार प्लस शून्य पॉईंट सहा म्हणजे एक, तर पाच छेद चार हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे, जे काही हे गणित आहे त्याचं ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर आहे. जर तुमचे काही डाऊट्स आहे माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील, गणिताचे काही प्रश्न आहेत, आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा, तुमचं तिथे डायरेक्ट केलं जाईल, तिथे तुम्ही तुमचे प्रश्न पाठवू शकता. आपण गरजवंत विद्यार्थ्यांसाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये नाममात्र दिवसाला तुम्ही एकोणसाठ रुपये कुठेही उधळता त्या एकोणसाठ रुपयामध्ये आपण मेंबरशिप व्हिडिओज अवेलेबल करून दिलेले आहेत. त्यामध्ये भन्नाट tricks आहेत, एक एक गोष्ट डिटेलमध्ये समजून सांगितलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे बघा, त्या चॅनलला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर हा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.